सिंधुदुर्ग जिल्ह्यात होऊ घातलेले पाणबुडी प्रकल्प आणि तिलारी अम्युजमेंट पार्क हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत त्यासाठी पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई आणि गिरीश महाजन यांची भेट घेतली असल्याची माहिती आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे पाहिजे ती पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांच्याकडे दे प्रलंबित होती त्याच्या संदर्भात त्यांनी ह्या आठवड्यात मीटिंग लावण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्याच्याचबरोबर पाणबुडीचा प्रकल्प लवकरात लवकर होण्यासाठी सुद्धा ते लवकरच मीटिंग घेत आहेत मी पर्या पर्या ह्याचे पाटबंधारे खात्याचे मंत्री गिरीश महाजन साहेबांचीसुद्धा भेट घेतली तिलारी इथं जे अम्युजमेंट पार्क होतं ते भव्य स्वरूपात व्हावं हे त्यांची इच्छा आहे आदरणीय राणेसाहेब आमचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री यांचीसुद्धा तशी इच्छा आहे त्याच्यामुळे तो आंतरराष्ट्रीय दर्जाचा प्रकल्प होईल इथं आपल्याकडे गोव्यामध्ये ऑलरेडी एक कोटी पर्यटक येत असतात सिंधुदुर्गला वीस लाख पर्यटक येत असतात याची जर एकत्र टोटल बघितली तर आंतरराष्ट्रीय दर्जावरची आत्तापर्यंत जास्तीत जास्त लोकं ही जेंटिंग हायलँडला जातात ती दोन कोटी वीस लाख आहेत त्याच्यामुळे जवळपास आपण पोहोचू आणि त्याला अनुकूल असा कसा प्रकल्प तयार करता येईल ज्याच्यामध्ये एक स्टेशनसुद्धा जोडता येईल का गोवासुद्धा केबल कॉरद्वारे त्याला जोडता येईल का हे संपूर्ण आम्ही त्याच्यावर विचार करतो आहे आणि हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा प्रकल्प असणार आहे पाणबुडी ही भारतातली पहिली पाणबुडी आहे त्याच्यामुळे तोसुद्धा आंतरराष्ट्रीय दर्जाचाच प्रकल्प होणार आहे आंबोलीचा चौकूळ गेळे आणि आंबोलीचे जमिनीचं वाटप हे वन खात्याचं झाल्यानंतर त्या ठिकाणीसुद्धा अनेक प्रकल्प हे मार्गी लागणार आहेत त्याच्यामुळे एकंदरीतच हा परिसर अधिक विजयदुर्गला आपण आता शिवसृष्टीची निर्मिती करतो आहे मालवणला शिवसृष्टीची निर्मिती करतो आहे एकंदरीतच हा जिल्हा पर्यटकांचं आकर्षण ठरेल याच्यामध्ये कुठलीही शंका नाही आदरणीय आपले पालकमंत्री साहेबांनी एक मत्स्यालयाचा मोठा प्रकल्प हा देवगड तालुक्यामध्ये प्रस्तावित केला आहे ते सुद्धा पर्यटकांचं आकर्षण स्थळ ठरेल याची मला खात्री आहे आणि त्याच्यामुळे सर्वांनीच आम्ही एकत्र काम करतो त्याच्यामुळे जिल्हा एका विशिष्ट दिशेने आणि वेगाने काम करतो आणि हे करत असताना आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि अजितदादांचं पूर्ण सहकार्य हे आमच्या सर्व प्रयत्नांना आहे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर यूट्यूब चॅनेल